एकावन्न तोळे सोने, साडेसात किलोची चांदीची ताट, फॉर्च्युनर कार, राजेशाही थाटात लग्न इतके सारे करूनही शशांक हगवणे हा वैष्णवीच्या वडिलांना सांगितले, तुमच्या मुलीला काय फुकट पोसायचे का? तिला मारून टाकले, आत्महत्या केली असे म्हणणारे हे हत्यारे. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमके काय झाले आले? सोळा मे रोजी शशांकने वैष्णवीच्या एका चुलत भावाला फोन करून सांगितले होते की मला हिला नांदवायचे नाही, तुम्ही तिच्या वडिलांना तिला घेऊन जाण्यासाठी सांगा. आपल्या मुलीची काळजी वाटल्यामुळे ज्यांना शशांकने फोन केला होता तो सतत त्याला फोन करू लागला, पण मात्र शशांक फोन उचलत नाही. त्यानंतर थेट साडेचार वाजता तो पुन्हा त्या भावाला फोन करतो आणि सांगतो की वैष्णवीने आत्महत्या केली आहे, तिने गळफास लावून घेतलेला आहे, आम्ही तिला वावडघरच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत. त्यानंतर त्या वावडघरच्या हॉस्पिटलमध्ये वैष्णवीचे आई-वडील आणि इतर नातेवाईक पोहोचतात. तेव्हा डॉक्टर सांगतात की वैष्णवीला हॉस्पिटलमध्ये आणण्याच्या अगोदरच ती अगोदर तिचा मृत्यू झाला होता. जेव्हा वैष्णवीचे वडील आणि भाऊ वैष्णवीचे मृत शरीर पाहतात तेव्हा त्यांना कळले की वैष्णवीला मारहाण झालेली आहे. तिच्या गळ्यावर आणि शरीरावरती मारलेल्याच्या अनेक निशाण्या, जखमा होत्या. त्यामुळे पोस्टमार्टम करावं असे ठरवले जाते. त्याचप्रमाणे वैष्णवीचा पोस्टमार्टम पुण्यातील ससून रुग्णालयात करण्यात आला आहे. त्या अहवालानुसार गळा दाबल्यामुळे मृत्यू झाला असू शकतो असे उघडकीस आले. तसेच तिच्या शरीरावर शरीराच्या अनेक भागामध्ये रक्त सावरले गेले होते असेही त्या पोस्टमार्टमच्या दाखवले गेले होते. तिचा अमानुषपणे छळ केला गेला होता. हे सारे ऐकून तर वैष्णवीच्या आई-वडिलांच्या शरीरातील सारं आश्वासन गळून पडले. पोलिसांनी हा पोस्टमार्टम रिपोर्ट न्यायालयामध्ये दाखल केला आहे. वैष्णवीच्या माहेरच्या लोकांनी केलेल्या पोस्ट रिपोर्टानुसार तिच्या सासरच्या लोकांपैकी शशांक हगवणे, नणंद करिश्मा हगवणे आणि सासू लता हगवणे यांना ताब्यात घेण्यात आले होते. पण तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि तिचा दीर सुशील हगवणे हे मात्र गायब झाले होते. सुनेची मारहाण करून हत्या केल्यानंतर हा राजेंद्र हगवणे सात दिवसात वेगवेगळ्या बदलत इकडे तिकडे फिरत होता. सतरा मे राजी रोजी राजेंद्र हगवणे औदे जिल्ह्यातील रुग्णालयात गेले होते. त्यानंतर अठरा मेला वडगाव मा मावळ पवना डॅम फाट्याकडे बैलाच्या गाडीत, एकोणावीस मेला ते वीस बुरसे गाव सातारा येथे अमोल जाधव यांच्या शेतावर, त्यानंतर एकोणावीस आणि वीस रोजी पसरणी मार्गावर कोकणगडी हॉटेलजवळ, एकवीस मे रोजी येथील प्रतिमा पाटील यांना मित्राच्या शेतावरती, बावीस मेला पुण्यातील म्हणजेच इतके गंभीर प्रकरण असताना देखील हा सारा मस्तीपैकी पार्ट्या करत फिरत त्याचे काही फोटो देखील तुम्ही सोशल मीडियावर नक्की पाहिले असेल. त्यानंतर वैष्णवीचा बाळ देखील गायब करण्यात आले होते.
वैष्णवीचा बाळ गायब करणारा निलेश चव्हाण हा तर अगदी शेत अगदी शातीर डोक्याचा माणूस होता. कारण वैष्णवीची हत्या झाली म्हणून तिच्या कुटुंबातील सासू सासरे, नणंद हे सारे काही अटक केले गेले असे तरी त्यातील एक महत्त्वाची व्यक्ती मात्र अटक केली गेली नाही, तो म्हणजे निलेश चव्हाण. या निलेश चव्हाणची कथा फार विचित्र. तर करिश्मा हगवणेचा मित्र आहे, पण त्यांच्या सर्व वर्तणुकीवरून तो मित्रापेक्षा काहीतरी वेगळा जास्त नाटक असल्याचं वाटत आहे. हा निलेश चव्हाण इतका विकृत आहे की तो स्वतःच्या पत्नीसोबतचे शरीरसंबंध व्हिडिओ रेकॉर्ड करत असे. हा निलेश चव्हाण हगवणे कुटुंबातील प्रत्येक भांडणामध्ये आपल्याच घरातील भांडण असल्यासारखा सामील होत असे. तीन जून दोन हजार अठराला निलेश चव्हाणचा लग्न झाले होते. जानेवारी एकोणीस दोन हजार एकोणीस निलेश चव्हाणच्या पत्नीला बेडरूम सिलिंगच्या फॅन काहीतरी वस्तू अडकवली आणि असा संशय आहे. तिने निलेश चव्हाणला त्याबद्दल विचारणा केली तर त्या महाभागाने मात्र तिला उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर तिला घरातील एसीमध्ये देखील तेव्हा तिच्या लक्षात आले की हे प्रकरण काहीतरी वेगळेच आहे. तिने नवऱ्याच्या लॅपटॉपमध्ये पाहिलेल्या वेगवे पाहिलेले निलेश चव्हाण हा त्यांच्या शरीरासंबंधीचे व्हिडिओ रेकॉर्ड करत असे. तो तर रात्री तिला कधीही लाईट बंद करून देत नसे. त्यांच्या पत्नीविषयी इतरही अनेक मुलींचे त्याच्यासोबतचे व्हिडिओ आणि लॅपटॉपमध्ये होते. तिच्या तर पायाखालची जमीनच हादरली. हे सारे असे जेव्हा तिने त्याला त्याच्याबद्दल विचारणा केली तेव्हा त्याने तिला मारहाण केली. त्यांच्या घरच्यांना सांगितले असता त्यांनी देखील तोच प्रकार केला. तेव्हा तिने एक जू एक जून दोन हजार बावीसमध्ये पोलिसांकडे तक्रार केली गेली. त्याला अटकपूर्व जामीन पुणे सत्र न्यायालयात फेटाळला होता. तेव्हा त्यांनी अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाकडून मिळावा. निलेश चव्हाण हा शशांक हगवणेची बहीण करिश्मा हिचा मात्र मित्र आहे. आपण करिश्मा वैष्णवीचे सोबत कशी वागणी आहे हे सारे ऐकले आहातच. तसेच तिच्या मोठ्या वहिनी मयुरीसोबत देखील विकृत पद्धतीने वागलेले आहे. हे दोघे एकाच पद्धतीचे घाणेरडे लोक. वैष्णवीच्या मृत्यूनंतर वैष्णवीचा बाळ तीन दिवस वै निलेश चव्हाण यांच्याकडे होता. वीस मे रोजी जयप्रकाश हगवणे यांनी वैष्णवीच्या आईवडिलांना फोन करून तुमचे बाळ घेऊन जा असे सांगितले. तेव्हा कपटे कुटुंबातील काही सदस्य मुला मुलाला घेण्यासाठी कवरेनगरला पोहोचतात, पण तिथे गेल्यावरती मात्र निलेश चव्हाण याचा बाळ देण्यासाठी नकार दिला. त्यांनी पिस्तॉल दाखवून आलेल्या लोकांना तिथून हकलून लावला. तेव्हा कुटुंब कुटुंब बार्शी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी गेले. तिथे काही झाले नाही म्हणून ते कुटुंबातील बावधन पोलीस चौकीमध्ये गेले. त्यांनी देखील याविषयी तक्रार घेण्यास नकार दिला. एका आईचे नऊ महिन्याला बाळ तिच्याकडून हिसकावून घेतले. तिचा मृत्यू झाला तरी त्या चिमुकल्याला कुठे कुठे फिरतात फिरवतात हे या तिच्या माहेरच्या मंडळांना थांब पत्ता देखील नव्हता. तेवढेच तहानलेले बाळ इकडं तिकडं फिरत होते. ही दुर्दैव म्हणावे लागेल. बाळाचा ताबा घ्याय घ्यायचा असेल तर कोर्टात जावे लागेल असे त्यांना सांगण्यात आले होते. यामध्ये कारवाई करण्यास तयार नव्हते. आईचा जीव गेला असताना देखील बाळाला यातना सहन कराव्या लागत होत्या. त्यानंतर वैष्णवीचे काका आणि मामा पुन्हा बाळाला आणण्यासाठी निलेश चव्हाणच्या घरी गेले. तेव्हा त्यांना सांगण्यात आले की हा बाळ हे पिरगुट नावाच्या गावातील पोड या व्यक्तीकडे आहे. जेव्हा वैष्णवीचे काका तिथे जाण्यासाठी निघाले, अर्ध्या रस्त्यात पोहोचल्यावरती त्यांना आणखी एक फोन आला. पुणे पुणे बँगलोर हायवेवरती तिथे एका अज्ञात व्यक्तीकडे ते बाळ त्यांच्या स्वाधीन केले. प्रयत्नानंतर बाळ सापडले. पण या सर्वांमध्ये सामील असलेला तो निलेश चव्हाण मात्र फरार. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये अहवालामध्ये तर हेही समोर आलेले आहे की वैष्णवीला पाईप पाण्याच्या पाईपाने मारहाण केलेली होती. आता राजकीय पक्षाकडून राजेंद्र हगवणे यांच्या पद्धत देखील काढून घेण्यात गेला. गाडी, चांदीची भांडी सारे काही जप्त करण्यात आले आहे. पण आता एकच प्रश्न, नारद या नराधमाला शिक्षा कोणती होणार? पुढे जाऊन राजकीय दबाव आणून लोक सुटली जातील. कारण जोपर्यंत सर्वत्र आपण प्रकरणाची चर्चा आहे तोपर्यंत हे प्रकरण सर्वांसमोर येत राहणार. एकदा तर ते जुने झाले की त्यांच्यामध्ये काय झाले हे बघायला कोणाकडेही वेळ नसणार. आता हे प्रकरण फास्टट्रॅकवर चालण्यासाठी येत आहे. चा.